आम्ही गुवाहाटीला होतो तेव्हा भास्कर जाधव देखील बॅग भरून तयार होते, आमदार योगेश कदम यांचं वक्तव्य. महाविकास आघाडीमध्ये असताना दापोली मतदारसंघ हा विकास कामांच्या बाबतीत मागे जात होता. एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाल्यानंतर सर्व विकास कामांना गती मिळाली आहे. महत्त्वाच्या विकास कामांचं आज मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते भूमिपूजन होत आहे. आजच्या मेळाव्याचे सुनील तटकरे तसेच भाजपच्या पदाधिकाऱ्यांना देखील निमंत्रण दिलं आहे. आम्ही गुवाहाटीला होतो तेव्हाच भास्कर जाधव देखील बॅग भरून तयार होते. ही गोष्ट एकनाथ शिंदे, उदय सामंत आणि मला माहिती आहे. तेव्हा एकनाथ शिंदेंनी आम्हाला दोघांना बाजूला घेऊन विचारलं होतं की काय करायचं. भास्कर जाधव देखील यायला तयार आहेत. तेव्हा भास्कर जाधव यांच्यासारखी व्यक्ती आपल्यासोबत नको ही भूमिका आम्ही मांडली होती. स्वतःचे कसे खरे आहे हे रेटून न्यायचं आणि पक्षांतर्गत वाद निर्माण करायचे या व्यतिरिक्त त्यांना काही येत नाही. शिवसेना भाजप अशी मजबूत पकड ते- जेव्हा बसत होती तेव्हाच त्यांना घ्यायला नकार दिला होता. मला वाटत नाही आता कोणता पक्ष त्यांना घेईल.
अ, सर, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे अ, दापोली दौऱ्यामध्ये येत आहेत. मोठ्या विकास कामांचा भूमिपूजन सोहळा या ठिकाणी.
गेल्या अनेक दिवसांपासूनची प्रतीक्षा होती. दापोली मतदारसंघामध्ये महाविकास आघाडी असताना आम्हा शिवसैनिकांवरती, आमदार म्हणून माझ्यावरती तत्कालीन मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे यांनी जो अन्याय केला, महाविकास आघाडीमध्ये असताना निधी कसा दापोली मतदारसंघामधला थांबवला जाईल, अनिल परबांच्या माध्यमातून जे काही राजकारणी ते चालत होतं, त्याच्यामुळे अडीच वर्ष विकास कामांच्या दृष्टीने दापोली मतदारसंघ हा मागे जात होता. सन्माननीय शिंदेसाहेब मुख्यमंत्री झाल्याच्या नंतर महायुती महाराष्ट्र शासनामध्ये आल्यानंतर पुन्हा एकदा ह्या सगळ्या कामांना जोर मिळाला. ही सर्व जी विकास कामं रखडली होती त्यांना एक गती मिळाली आणि म्हणून आज निवडणुकीच्या तोंडावरती म्हणून नाही, परंतु सगळ्या कामांची रीतसर वर्क ऑर्डर घेऊन टेंडर करून महत्त्वाच्या प्रकल्पांचं आज आपण भूमिपूजन घेतोय. सन्माननीय मुख्यमंत्री महोदय आज दापोली तालुक्यामध्ये येत आहेत, त्यांच्या हस्ते ही भूमिपूजन होत आहेत. मला सांगायला आनंद होतोय, कोकणासाठी महत्त्वाचं असलेलं हर्णे बंदर, या हर्णे बंदराचे देखील दोनशे पाच कोटीचा निधी आपण खर्च करून हे हर्णे बंदर आपण विकसित करतोय. दापोली तालुक्यामधलं शंभर बेडचं हॉस्पिटल आपण नव्याने बांधतोय, त्याच्यासाठी वीस कोटी आहेत. हॅम अंतर्गत पी डब्ल्यू डी या विभागाच्या मार्फत आपण एकशे पंधरा कोटी आणि जवळपास बेचाळीस कोटी असे जवळपास आपण दीडशे कोटीपेक्षा जास्त निधी आपण मुख्य रस्त्यांसाठी आपण आणलेला आहे. त्याचे वर्कआउट होते, त्याच्या कामाला सुरुवात करतोय. अन्य अशी प्रमुख प्रकल्पांची भूमिपूजन जवळपास चारशे कोटी कामांची भूमिपूजन याच दापोली मतदारसंघामध्ये होत आहेत.
भूमिपूजन झाल्यानंतर मेळावा होणार आहे. अ, खासदार सुनील तटकरे सुद्धा उपस्थित राहणार आहेत का? कारण बऱ्याच दिवसानंतर हे चित्र पाहायला मिळणार आहे.
नाही, नक्कीच आहे. सन्माननीय तटकरे साहेब हे रायगड लोकसभा मतदारसंघाचे विद्यमान खासदार आहेत आणि अर्थातच मुख्यमंत्री महोदयांच्या हस्ते भूमिपूजन करत असताना आज महायुती देखील आहे आणि महायुतीचा धर्म पाळणारे शेवटी आम्ही सर्व आहोत. फक्त तटकरे साहेब नव्हे तर बी जे पीच्या देखील पदाधिकाऱ्यांना आम्ही निमंत्रण दिलेलं आहे आणि त्यांनी देखील यजमानी व्हावं अशी अपेक्षा आमची आहे. आता बघूया, कार्यक्रमामध्ये कोण कोण उपस्थित राहत आहे हे आता काही दिवस काही वेळानं आपल्याला क- कळेलच. परंतु नक्कीच भूमिपूजन होत असताना आज विद्यमान खासदारांना राहू शकत नाही. शेवटी शासकीय भूमिपूजन आहेत. मेळावा हा शिवसेनेचा आहे, महायुतीचा देखील मेळावा आहे असं म्हटलं तरी चुकीचं ठरणार नाही. कारण शेवटी मी जसं म्हटलं तसं यजमानपद तिन्ही पक्षांनी, तिन्ही प्रमुख पक्षांनी, आर पी आय देखील सोबत आहे, आर पी आयचे पदाधिकारी देखील व्या व्यासपीठावरती असणार आहेत आणि म्हणून महायुती म्हणून हा मेळावा आज इथे हो पार पडतोय. आणि मला वाटतं उद्याच्या लोकसभेच्या विजयाची नांदी आज दापोली मतदारसंघामध्ये रोवली जाते.
दादा, आज मुख्यमंत्र्यांचा दौरा होतोय, नक्कीच दापोलीकरांसाठी हा महत्त्वाचा आहे. पण आता एक चर्चा सुरू झालेली आहे की आमदार ठाकरेंचे आमदार, विद्यमान आमदार महायुतीच्या संपर्कात आहेत, म्हणजे भाजप किंवा शिवसेना असं काही आहे का? भास्कर जाधव यांच्याबद्दल असं बोललं.
मला असं कळलंय की भास्कर जाधव यांनी दहा तारखेला काहीतरी बैठक बोलावलेली आहे त्यांच्या त्यांच्या कार्यकर्त्यांची, त्यांच्या सहकाऱ्यांची. परंतु मला शक्यता कमी वाटते. भास्कर जाधव ज्यावेळेला आम्ही गुवाहाटीला होतो त्याच वेळेला भास्कर जाधव बॅग भरून तयार होते. ही गोष्ट सन्माननीय एकनाथ शिंदे साहेब, सन्माननीय उदयजी सामंत साहेब आणि मला माहिती आहे. आणि त्यावेळेला शिंदे साहेबांनी आम्हाला, मला आणि उदय सामंतांना बाजूला घेऊन विचारलं होतं की भास्कर जाधव जाधव देखील यायला तयार आहेत, आपण काय केलं पाहिजे. त्यावेळेला भास्कर जाधवांसारखी व्यक्ती ही आपल्यासोबत नको ही भूमिका आम्ही त्यावेळेला मांडली होती. कारण न्यूसन्स फक्त उभं करायचं आणि स्वतःचं कसं खरं आहे हे रेटून नेण्याचा प्रयत्न करायचे आणि पक्षामध्ये अंतर्गत वाद निर्माण करायचे, ह्या व्यतिरिक्त त्या व्यक्तींना काही करता येत नाही. आणि म्हणून त्याच वेळेला त्यांना नकार दिला होता. अर्थातच त्यावेळेला बी जे पी शिवसेना अशी मजबूत जी पकड महाराष्ट्रामध्ये जेव्हा बसत होती त्याच वेळेला त्यांना याला त्यांना घेण्यासच नकार दिला होता. त्यामुळे आता मला वाटत नाही त्यांना दुसरा कोण पक्ष त्याला स्वीकारेल.